आज सकाळीच महाराष्ट्र केसरी गटातील वजने पार पडली आणि तुम्ही बघू शकताय पैलवान माऊली कोकाटे हे देखील इथं आलेले आहेत आणि प्रमुख दावेदार समजले जाणारे महेंद्र गायकवाड हे देखील इथं आहेत, चाहत्यांच्या सोबत आहेत. आणि पैलवान संदीप मोठे, पैलवान धनाजी कोळी, पैलवान विकास राहुल चोर आणि पैलवान माऊली जमदाडे हे देखील माती विभागातून आहेत. आणि पैलवान दादा शेळके, पैलवान गणेश कुंकुले,
पैलवान पृथ्वीराज मोहोळ, पैलवान शिवराज राक्षे हे देखील आहेत. पण व्हिडिओमध्ये सध्या ते आपल्या आलेले नाहीत, पण त्यांनी देखील वजने दिलेली आहेत आणि इतर पैलवान ही वजनं द्यायचे चालू आहेत. आणि संध्याकाळपर्यंत तुम्हाला लॉट्स पाहायला भेटतील व कुस्त्या देखील पाहायला भेटतील. धन्यवाद.